हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. परत एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये गोड ताईंचे, मैत्रिणींचे, ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आहे शुक्रवारचा. हे शुक्रवारचं संध्याकाळचं रुटीन आहे बघा. आणि त्या दिवशी ना स्वयंपाक करायचा होता छान असा, पण झालं असं ना, छान असा म्हणजे रोज छान असंच असतो. झालं असं ना, गॅस आहे ना अचानक एक दिवस अगोदर म्हणजे दोन गुरुवारपासूनच गॅस खराब झाला. तर स्लो झाला खूप, हे सारखं सारखं व्हायला लागले बघा. तर हा बघू शकता एवढाच गॅस आहे आणि हा गरम मसाला आहे. तर मी परवा परवा म्हणजे शुक्रवारचा हा ब्लॉग आहे, तर गुरुवारीच हा मसाला बनवला होता. ज्या दिवशी गॅस खराब झाला त्या दिवशीच मसाला वगैरे गरम मसाला छान असा बनवला होता. आणि इथं ना हा बघा, हा स्लो, एकदम स्लो झाला, मोठा गॅस आहे तो. तर तिथंच मी भेंडी फ्राय करायला ठेवली होती आणि हा भेंडी फ्रायचा मसाला आहे. खूप छान अशी भेंडी होती, तर तो थोडा जास्त झाला तर मी काढून ठेवला मग बरणीमध्ये. आणि फ्रीजमध्येही ठेवू शकतो आपण, बाहेरही ठेवू शकतो. आणि छान अशी भेंडी झाली होती. आणि इथं ना मेनू पण सांगते तुम्हाला, मसाला भेंडी किंवा अख्खी भेंडी बोलू शकता ह्याला. आणि उडदाची आमटी, भात, भाकरी, कोबी वाटाण्याची भाजी, असं काही जेवणाचा बेत होता. तर भाकरीच केल्या कारण चपात्या नाही केल्या. आणि दळून पण आणले होते भरपूर सारे, पुढं दाखवते तुम्हाला. बघा भेंडी केली आणि त्याच कढईमध्ये लगेच मी भाजी पण टाकली, कारण की ना मुलांना म्हणजे दीदीला, मला आणि त्यांना, सॉरी आर्याला पण कोबीची भाजी जास्त आवडत नाही. मी तर खाते, माझ्या मनावर असते, आवडत असं काही नाही, पण मनावर असतं. तर म्हणले भेंडी पण होती, मसाला भेंडी, तर म्हणले चला मग भाजी ना मी अर्धीच केली होती. झालं असं त्याच्यामध्ये ना मिरच्या जास्त झाल्या, थोडीशी तिखटच झाली होती आणि उडदाची आमटी खूप छान झाली होती. आणि भाकरी केल्या होत्या. तर खूप म्हणजे खूप लेट झालं. लेट म्हणजे लवकरच गेले किचनमध्ये, गॅस खराब झाला आहे, स्लो झाला आहे, त्याच्यामुळे म्हणले लवकरच जावं लागेल. पण खूप उशीर झाला, 10 वाजून गेले, 10 सव्वा 10 झाले भाकरी वगैरे करूपर्यंत. आणि ना या साईडलाच मला करावं लागलं, तर तोसुद्धा गॅस खूप स्लो झाला होता. आणि बनवून घेतला बरं का आज, तर कारण की सकाळचं पाणी वगैरे गरम करायचे खूप वांदे होतात. तर पहिला गॅसवाला आल्यावरती बनवून घेतला, आता व्यवस्थित झालेला आहे. आणि व्हिडिओ ताईंनो तुम्ही कोणत्या शहरातून, कोणत्या गावातून बघता हे सुद्धा मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता सध्या काय व्हायला लागले माहीत नाही, समजत नाही. म्हणजे एक बोलतो ना, व्हिडिओ काढायला एक म्हणजे काढायला किंवा अपलोड करायला छान असं म्हणजे वाटतच नाही, माहीत नाही का असं वाटतं ना आपण यूट्यूब बंद करून टाकावं. मला आता ना 8 दिवसापासून सारखं, आणि मी कालच्या व्हिडिओत पण तुमच्यासोबत शेअर केलं आहे. याच्या अगोदर मला कधीच असं झालं नाही, माहीत नाही काय का व्हायला लागलं असं. जर मन झालं तर बंद पण करणं, असं काही नाही, पण जे वाटतंय ते तुम्हाला सांगते. कधी जर माझ्याकडनं अचानक मी यूट्यूब बंद केलं तर तुम्ही म्हणता ताई सांगितलं नाही काय नाही, त्यासाठी अगोदरच सांगते बघा. तर हे बघा, हे ना ज्वारी आहे, बाजरी आहे, नाचणी आहे आणि मल्टीग्रेन आटासुद्धा बनवलं होतं. असे 4 प्रकारचे आणले होते. गहू आणले होते दळून. ते बघा, हे गव्हाचं पीठ आहे. तर गहू आणि हे आहे मला असं वाटतं बाजरी. तर कोणतं कोणतं आहे ते लक्षात नाही आता, पण सांगते मी इथं. हे बघा, हे मल्टीग्रेन आटा आहे. तर मल्टीग्रेन आटा म्हणजे सगळे प्रकारचे म्हणजे असे जे आपल्याकडे अवेलेबल असेल की आपल्याला जे टाकायचे ते आपण कडधान्य, गहू, ज्वारी, बाजरी आणि नाचणी, तांदूळ, हिरवे चणे किंवा लाल चणे, तर ओवा, सफेद तीळ, काळे तीळ आणि खसखस असं काही मी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. जिरे, जवस असं ना त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. तुम्हाला डिटेल व्हिडिओ पाहिजे असेल तर डिटेल व्हिडिओ तुमच्यासाठी मी बनवन. पण खरंच खूप छान ना मी चपाती केली होती त्याची, खूप छान झाली होती चपाती. एवढंच की गहू आपल्याला त्याच्यामध्ये जास्त टाकायचे, नाहीतर हे भाकरीचं असं एक म्हणजे पीठ होतं. जर समप्रमाणात टाकलं तर समप्रमाणात न टाकता गहू जास्त इथं टाकायचे आहेत. 5 किलो जर गहू असेल किंवा 1 किलो जर गहू असेल तर आपल्याला अंदाजाने सांगते, आपल्याला ना एक एक छोटी वाटी तरी ना, जी आपली वाटी असते रेग्युलरची यूज, तेवढी वाटी तरी आपल्याला सर्व कडधान्य टाकायचं. हा आहे बाजरीचा मलिदा.